मान्सूनपूर्व तयारीसाठी खालापूर तालुक्यातील दरडप्रवण गावांची तहसीलदार अभय चव्हाण यांच्याकडून पाहणी. इर्शाळवाडी दुर्घटनेत अनेकांनी आपले प्राण गमावले. ही दुर्घटना केवळ एक शोकांतिकाच नव्हे, तर संपूर्ण जिल्ह्यासाठी एक इशारा होती. या पार्श्वभूमीवर यंदाच्या मान्सूनपूर्व तयारीसाठी खालापूर प्रशासन पूर्ण ताकदीने सज्ज झाले आहे. खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण यांनी दरडप्रवण गावांची थेट पाहणी केली. त्यांच्या समवेत होते कर्जतचे प्रांत अधिकारी प्रकाश सपकाळ. यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनाचे संपूर्ण पथक दौऱ्यात खोपोलीतील काजूवाडी, सुभाषनगर आणि बीडखुर्द, ताडवाडी या गावांची भेट दिल्या गेल्या. हे सर्व परिसर दरवर्षी अतिवृष्टीमुळे धोक्याच्या सीमारेषेवर असतात. या ठिकाणी डोंगराळ उतारालगत वसलेली घरे, ओढ्याजवळील वस्ती आणि ढासळलेली भिंती पाहता संभाव्य संकटाची जाणीव प्रशासनाला झाली आहे. या दौऱ्यात उपस्थित होते नायब तहसीलदार सुधाकर राठोड, सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपविभागीय अभियंता प्रशांत राखाडे, खोपोली नगरपरिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे, वनपाल, मंडळ अधिकारी, ग्रामसेवक आणि सामाजिक संस्थांचे पदाधिकारी. गावकऱ्यांशी थेट संवाद साधून प्रशासनाने त्यांच्या अडचणी जाणून घेतल्या आणि उपाययोजना सुचवल्या. संभाव्य धोके असलेल्या भागांमध्ये तातडीने कारवाई, संरक्षक भिंती, झाडांची छाटणी, वाहतुकीच्या मार्गांची तपासणी आणि मदतकार्य व्यवस्थापन याबाबत विभागांना स्पष्ट सूचना दिल्या गेल्या. या सर्व कार्यवाहीसाठी नागरिकांचे सहकार्य अत्यावश्यक आहे. आपत्ती टाळायची असेल तर सजगता आणि वेळेवर निर्णय हे शस्त्र आहे. प्रशासन तयारीत आहे, नागरिक सज्ज आहेत का?
रायगड जिल्ह्यातील आपला हा खालापूर तालुका अतिपर्जन्यमान क्षेत्राखाली येतो आणि तालुका हा मोस्टली आदिवासी वाड्या वस्त्यांचा आहे. सर्व आदिवासी वाड्या पाड्या जे आहेत ते काही डोंगराळ वस्तीमध्ये ती लोकं राहतात आणि आपल्याला माहीतच आहे, 2 वर्षापूर्वी आपल्याकडे दुर्दैवी दुर्घटना घडली होती इर्शाळवाडी येथे, ज्यामध्ये 80पेक्षा जास्त लोकांना आपल्याला जीव गमवावा लागलेला होता. तशी परिस्थिती पुन्हा येऊ नये याकरिता शासनाने निर्णय घेतला की दरवर्षी पावसाळ्यापूर्वी प्रशासनाच्या वतीने दरड प्रवण क्षेत्रामध्ये सर्व अधिकाऱ्यांनी भेटी द्याव्यात, सर्व संबंधित विभागांनी भेटी द्याव्यात आणि दरवर्षी नव्याने तसा प्रस्ताव तयार करून शासनाकडे पाठवावा. त्या अनुषंगाने आज आम्ही तहसीलदार कार्यालय, पंचायत समिती कार्यालय, पोलीस विभाग, PWD, नगरपालिका, संबंधित स्थानिक पातळीवरचे सरपंच असतील, पोलीस पाटील असतील, तलाठी मंडळ अधिकारी असतील, या सर्वांच्या समक्ष, या सर्वांसोबत आम्ही या सर्व वाड्या वस्त्यांना भेट दिली, या सर्व दरड प्रवण क्षेत्रांना भेट दिली. त्यामध्ये खोपोली नगरपालिकेच्या हद्दीतील 2 ठिकाणी आणि ग्रामीण भागातील 2 ठिकाणी या ठिकाणी आम्ही आज भेट दिली आणि पुन्हा एकदा तिथे काय आत्ता जी परिस्थिती आहे, म्हणजे येणाऱ्या पावसाळ्यामध्ये जर दरड कोसळण्याची शक्यता असेल किंवा अजून काही तिथे तशी डेव्हलपमेंट असेल तर ती तशी नमूद करून, तशी पंचनामे करून, तशी वस्तुस्थिती अहवाल तयार करून आम्ही शासनाला आज पाठवत आहोत आणि निश्चितच मला खात्री आहे की शासन यावरती पॉझिटिव्हली निर्णय घेऊन यामध्ये लवकरात लवकर आपणाला मदत करेल याची मला खात्री आहे.
तुम्ही बघत आहात नवे पर्व, आपली बातमी आपल्या लोकांसाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अधिक अपडेटसाठी सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.